You are watching Goa TV twenty four. Away, oh, Milea, would be Bolaway. How would they, Male? कासारोडण्या हा सध्या कासारवडण्याचा भेरल्यान रस्ता येला त्या रस्त्या चौथीच्या पहिलीच्या आम्ही सांगत आ की हांगा हे जी फोंडकुलां पडलेली आहात ताका लागून वेगवेगळ्या तरेन अपघात जायत आहात म्हणून आयज पळत जी फोंडकुलां ही मोदी पडलेली आहात त्याका लागून त्या ते फोर व्हिलरीक टू व्हिलरी सेप करपाक लागून गाडी आपली कशी बाहेर मारून घेतल्या ती जर एक्सिडंट हांगा एक जिवीत हानी जातली आसली आमी अजूनही सांगता हो जो करून तू चांदेल रस्तो हा सारको धोकादायक आहा तेजी सर्वे करपाची कशी मधी मधी वाटेक जी फोंडकुलां पडली आहेत ती पळव आणि आता एक्सिडेंट झाला काजऱ्या काजऱ्याकडे म्हणटा थिंग आज तो भायर गेला गाडी पवल्या वचप पण ते खंय पावला कितें आले हे पळोवपाक ते रावले ना अशे तरेन हे हांगा अपघात जायत आहात आणि हे जर फोन फोनकुला हेच्या पुढे जर अशी उरली जाल्यार मोठ्या प्रमाणात अपघात जातले आणि हांगा जीवीत हानी जातली पीडब्ल्यूडी हेचेर जा बेगोबेग लक्ष दिवपाचो गरज आहे